2024च्या लोकसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्रामधून शरद पवार यांनी 10 जागा लढवल्या आणि त्यातून 8 जागा ते जिंकूनही आले. खरं तर हा खरंच खूप छान आकडा आहे, कौतुकास्पद आकडा आहे आणि यासाठी शरद पवार यांचं कौतुक व्हायलाच पाहिजे. शरद पवार यांनी या जागा जिंकण्यासाठी काय राजकारण केलेलं आहे, कसं राजकारण केलेलं आहे हे जरा वेळ आपण बाजूला ठेवूया. मात्र त्यांनी जे यश मिळवलेलं आहे ते नक्कीच घवघवीत आहे आणि ते कौतुकाच्या पात्र निश्चितच आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये शरदचंद्र पवार गटाच्या पक्षाने मिळवलेलं जे यश आहे त्यामुळे त्यांच्या पक्षामध्ये नवीन उभारी आलेली आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांना नवीन ऊर्जा मिळालेली आहे, हे देखील तितकंच खरं आहे. त्यामुळे आता शरद पवार गटाच्या सर्व कार्यकर्त्यांना, नेत्यांना विधानसभेचे वेध लागलेले आहेत आणि नुकतंच शरद पवार यांचे नातू रोहित पवार यांनी एक विधान करून टाकलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की आता विधानसभेमध्ये शरद पवार यांच्यासाठी आपल्याला 85 आमदार निवडून आणायचे आहेत. म्हणजेच काय तर शरद पवार यांचा आता 85वा वाढदिवस आहे, तर पवार साहेबांच्या 85व्या वाढदिवसाच्या निमित्त आपण सर्वजण मिळून त्यांना 85 आमदारांचं वाढदिवसाचं गिफ्ट देऊया असं रोहित पवार यांनी आपल्या भाषणामधून सांगितलं. खरं तर आजपर्यंत इतकी वर्ष राजकारण करून देखील शरद पवार यांच्या पक्षाने स्वबळावर कधीही 100 आमदारांचा टप्पा ओलांडलेला नाहीये. खरं तर त्यांनी आजपर्यंत 85 आमदारांपेक्षा देखील जास्त आमदार कधीही आणलेले नाहीयेत. मग आता 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवार गटाचे 85 आमदार निवडून येतील का, हा देखील एक प्रश्नच आहे. आजपर्यंत शरद पवार यांना महाराष्ट्रामध्ये कधीही स्वबळावर 3 आकडी आमदारांची संख्या गाठता आलेली नाही. त्याचप्रमाणे 2 अंकी खासदारांची संख्या सुद्धा गाठता आलेली नाहीये. जेव्हा जेव्हा त्यांनी निवडणूक लढवलेली आहे तेव्हा प्रत्येक वेळी युती करून, आघाडी करूनच लढवलेली आहे. म्हणजेच काय, इतर पक्षांची मदत घेऊनच शरद पवार यांनी आजवर महाराष्ट्रामध्ये निवडणुका लढवलेल्या आहेत आणि या विधानसभेमध्ये सुद्धा म्हणजेच 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा ते स्वबळावर लढण्याची अजिबातच शक्यता नाहीये. कारण महाविकास आघाडी जर फुटली तर मतांची विभागणी होणार हे 100% खरं आहे. त्यामुळे मतांची विभागणी होऊ नये आणि आपल्याला त्या महाविकास आघाडीचा जास्तीत जास्त फायदा व्हावा, महाविकास आघाडीच्या मतदारांचा आपल्याला जास्तीत जास्त फायदा व्हावा यासाठी शरद पवार महाविकास आघाडीमध्ये राहूनच विधानसभेची 2024ची निवडणूक लढणार. आता प्रश्न असा आहे की रोहित पवार यांचं म्हणणं असं आहे की आपल्याला महाराष्ट्रातून 85 आमदार निवडून आणायचे आहेत. खरं तर 85 आमदार जर निवडून आणायचे असतील तर यांना कमीत कमी 100 ते 125 जागांवर निवडणूक लढावी लागेल. आता विचार करा, 125 जागांवर जर शरद पवार गटातर्फे उमेदवार उभे केले गेले तर 288 जागांपैकी 125 जागा शरद पवार गटाच्या, CONGRESS ने महाराष्ट्रातून 13 खासदार निवडून आणलेत. अहो ते सुद्धा जास्त जागा मागणारच ना. एक वेळ आपण असं मान्य करूया की CONGRESS सुद्धा sharad pawar यांच्याप्रमाणेच 125 जागांवर निवडणूक लढवेल, म्हणजे 125 अधिक 125 250. मग उरलेल्या केवळ 38 जागांवर महाविकास आघाडीचा तिसरा घटक पक्ष म्हणजेच SHIVSENA उबाठा हा लढणार का? म्हणजे SHIVSENA उबाठाच्या नशिबामध्ये 2024च्या विधानसभा निवडणुकांमध्ये फक्त 38च जागा येणार आहेत का? आणि उद्धव ठाकरे या गोष्टीसाठी मान्यता देणार आहेत का? खरं तर उद्धव ठाकरे यांना जास्तीत जास्त जागा लढवायच्या आहेत, sharad pawar यांना सुद्धा जास्तीत जास्त जागा लढवायच्या आहेत. CONGRESS तर आता हट्टालाच पेटणार आहे, कारण अहो 13 खासदार निवडून आणून CONGRESS हा महाराष्ट्रामधला लोकसभेमधला सगळ्यात मोठा पक्ष ठरलेला आहे. त्यामुळे CONGRESS माघार घेणार नाही आणि जागा वाटपावरून महाविकास आघाडीमध्ये जबरदस्त कुरबुरी होणार आहे. आता पुढचा मुद्दा वेगळा आहे, तो असा की महाविकास आघाडीला लोकसभेमध्ये जे मतदान झालेलं आहे ते वेगवेगळ्या मुद्द्यांवर झालेलं आहे. जसं की या लोकांनी एक खोटा नरेटिव्ह पसरवलेला होता की जर देशामध्ये NARENDRA MODI यांचे 400 पार खासदार निवडून आले तर NARENDRA MODI देशाचं संविधान बदलणार आहेत, असा खोटा प्रचार करून यांनी मतं वळवण्याचा बऱ्यापैकी छान प्रयत्न केला आणि त्यात ते बऱ्यापैकी यशस्वी देखील झाले. सोबतच CONGRESSने पूर्ण देशभरामध्ये गॅरंटी कार्ड वाटले आणि प्रत्येकाला 8,500 रुपये महिना मिळेल, खटाखट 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 असा खोटा प्रचार देखील केला, त्याचा सुद्धा यांना फायदा झाला. मात्र ही गोष्ट आता त्यांना बुमरँग झालेली आहे, त्यावर एक वेगळा व्हिडिओ आपण लवकरच सादर करूया. मजेशीर व्हिडिओ आहे मित्रांनो, तो नक्की बघा बरं का. सध्या खोट्या प्रचाराचे हे दोन मुद्दे यांचे संपलेले आहेत आणि हे आता जनतेच्या लक्षात आलेले आहे. तेव्हा 2024च्या विधानसभा निवडणुका लढवण्यासाठी महाविकास आघाडीला आणखी एखादा खोटा मुद्दा समोर आणावा लागणार आहे. तो खोटा मुद्दा असा असू शकतो की महायुतीमध्ये महाराष्ट्रातले उद्योगधंदे गुजरातला निघून गेले, मात्र ही वस्तुस्थिती अजिबातच नाहीये. तर महाराष्ट्र हा गुंतवणुकीमध्ये दिल्ली, गुजरात यांच्यापेक्षा देखील अग्रेसर आहे, हे आकडेवारी सिद्ध करत आहे. आणि शिंदे साहेबांनी, DEVENDRA FADANVIS आंनी आणि अजितदादांनी पत्रकार परिषद घेऊन हे सर्वांसमोर कागदपत्र दाखवून जाहीरपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातले उद्योगधंदे गुजरातमध्ये गेलेले आहेत हा खोटा प्रचार सुद्धा आता महाविकास आघाडीला करता येणार नाही. बुडत्याला काडीचा आधार असं जर आपण गृहीत धरलं तर sharad pawar यांच्या मदतीला पुन्हा एकदा मनोज जरांगे धावून येतील यात काही शंकाच नाही. मात्र आता sharad pawar यांच्या हातातलं मनोज जरांगे हे कळसूत्री बाहुलं आहे हे एव्हाना अख्ख्या महाराष्ट्राच्या लक्षात आलेलं आहे. उपोषणाच्या आडून मराठा आरक्षणाचा मुद्दा उचलत मनोज जरांगे काय राजकारण करत आहेत हे आता महाराष्ट्राच्या समोर उघडपणे आलेलं आहे. उपोषणाच्या नावाखाली मनोज जरांगे हे sharad pawar यांचा अजेंडा राबवत आहेत हे आता प्रत्येकाला कळून चुकलेलं आहे. हळूहळू का होईना मराठा बांधवांच्या सुद्धा ही गोष्ट लक्षात येत आहे की ज्या शरद पवारांनी 4 वेळा महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलं त्यांच्या हातचं कळसूत्री बाहुलं आपल्याला मराठा आरक्षणाच्या नावाखाली भावनिक करून राजकारण करत आहे. मराठा समाजाबद्दल, मराठा आरक्षणाबद्दल, मराठा तरुणांबद्दल, गोरगरीब मराठ्यांबद्दल जर शरद पवार यांना इतकीच कणव असती, इतकीच आपुलकी असती, आस्था असती तर आतापर्यंत शरद पवार यांनी मराठा समाजासाठी अनेक प्रकल्प राबवले असते. त्यांनी स्वतःच आरक्षणाचा मुद्दा उचलून धरला असता आणि मराठ्यांना आरक्षण मिळवून दिलं असतं. मात्र शरद पवार यांनी आपल्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये हे कधीही केलेलं नाही हे विसरून चालणार नाही. त्यामुळे आता 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे यांना पुढे करून सुद्धा शरद पवार यांना किती फायदा होईल हे सांगता येत नाही. मराठवाड्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शरद पवार गटाचे जे उमेदवार निवडून आलेले आहेत ते केवळ आणि केवळ मनोज जरांगे यांच्यामुळेच निवडून आलेले आहेत हे सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. कारण मनोज जरांगे यांनी ठरवून महायुतीचे उमेदवार पाडण्यासाठी खूप प्रयत्न केलेले होते. मनोज जरांगे स्वतः गावागावामध्ये जाऊन बैठका घेत होते, ह्याला पाडा, त्याला पाडा, त्याला पाडा, त्याला पाडा असं स्वतःहून सांगत होते. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून, जाती जातीमध्ये विष कालवून मनोज जरांगे यांनी घाणेरडं राजकारण करून आपण शरद पवार यांचे बटीक आहोत हे सिद्ध केलेलं आहे. आणि कदाचित यामुळेच मनोज जरांगे यांनी स्वतःची विश्वासार्हता कमी करून घेतलेली आहे. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मनोज जरांगे हा फॅक्टर खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालेल असं मानण्याची अजिबातच गरज नाही. 2024च्या लोकसभा निवडणुकांच्या दरम्यान मतदानाच्या टक्केवारीमध्ये महाराष्ट्रातून महाविकास आघाडीला 180 विधानसभा मतदारसंघांमधून लीड मिळालेला आहे. आणि जर रोहित पवार या भरोशावर म्हणत असतील की आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे 85 आमदार निवडून आणायचेच, तर हे रोहित पवार यांचं कदाचित स्वप्न ठरू शकतं. कारण लोकसभेला होणारं मतदान आणि विधानसभेला होणारं मतदान हे वेगवेगळ्या मुद्द्यांवर होत असतं. लोकसभेला पक्ष बघून आणि देशाचा राष्ट्रीय नेता बघून मतदान होत असतं, तर विधानसभेला तुमचा लोकल नेता, तुमचे लोकल प्रश्न बघून मतदान होत असतं. त्यामुळे 2024च्या लोकसभा निवडणुकांचा महाराष्ट्रामध्ये जसा निकाल लागलेला आहे तसाच निकाल 2024च्या विधानसभेमध्ये सुद्धा लागेल अशी अटकळ बांधण्यामध्ये काहीही अर्थ नाही. आणि ही गोष्ट फक्त शरद पवार गटासाठी किंवा उद्धव गटासाठी किंवा CONGRESSसाठी लागू नाहीये, तर ही EKNATH SHINDE यांच्यासाठी सुद्धा लागू आहे, अजित पवारांसाठी सुद्धा लागू आहे आणि भाजपसाठी सुद्धा लागू आहे. त्यामुळे या सगळ्याच पक्षांना आपापल्या पातळीवर आतापासूनच कंबर कसून तयारी करावी लागणार आहे. तुलनेनं बघता सध्या महाविकास आघाडीचं पारडं जड जरी वाटत असलं तरीही प्रत्यक्ष निवडणुकांमध्ये काय होईल हे कोणीही सांगू शकत नाही. महायुतीचे उमेदवार, महायुतीचे कार्यकर्ते खोटा प्रचार खोडून काढण्यामध्ये यावेळी सपशेल अपयशी ठरले, ज्याचा फायदा महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये झाला. विधानसभेच्या निवडणूक प्रचारादरम्यान सुद्धा महाविकास आघाडी असाच काहीतरी गेम करण्याचा प्रयत्न करणार. मात्र आता भारतीय जनता पक्ष, त्यांचे कार्यकर्ते सुज्ञ झाले असतील आणि आता कामाला लागलेले असतील अशी अपेक्षा करूया.
85 आमदार निवडून आणणे हा खरं तर तसा खूप मोठा आकडा आहे बरं का. भाजपने सुद्धा 400 पारचा नारा दिलेला होता आणि ते फसले होते. रोहित पवार यांनी सुद्धा आत्ताच 85 पारचा नारा देऊन टाकलेला आहे. आता बघायचं हे आहे की रोहित पवार 85 आमदार निवडून आणण्यासाठी स्वतः किती मेहनत घेतात ते. कारण या सगळ्यांचं म्हणणं जर असं असेल की sharad pawar फार महान आहेत, sharad pawar फारच मोठे आहेत, sharad pawar प्रचंड कर्तृत्ववान आहेत, तर sharad pawar यांनी महाराष्ट्रातल्या 48च्या 48 जागा जिंकून आणून दाखवायला पाहिजे होत्या. मात्र sharad pawar हे यांच्या पूर्ण राजकीय कारकिर्दीमध्ये कधीही करू शकलेले नाहीत. जे काम मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंग चौहान यांनी करून दाखवलं, छत्तीसगडच्या मुख्यमंत्र्यांनी करून दाखवलं, गुजरातने करून दाखवलं, ते काम sharad pawar यांना महाराष्ट्रामध्ये आजवर कधीही करता आलेलं नाही. त्यामुळे sharad pawar यांचे 85+ उमेदवार 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये निवडून येतील याची शाश्वती खरंच खूप कमी आहे. मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. रोहित पवार यांच्या या आव्हानाला जनता काय प्रतिसाद देईल यावर तुमचं काय मत आहे हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. sharad pawar 2024च्या लोकसभा निवडणुकांसारखाच विधानसभा निवडणुकांचा निकाल सुद्धा फिरवू शकतात का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अहो, तुमच्या प्रतिक्रियांसाठी आमचा कमेंट बॉक्स नेहमी उतावीळ असतो हो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कळवा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे YouTube channel subscribe केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे सर्व व्हिडिओ पटापट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स आणि राजकीय बातम्या रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.